मे महिन्याची शेवटची तारीख आहे आणि अवघ्या चार दिवसावर देशाच्या लोकसभेचा निकाल लागणार आहे. महाराष्ट्रातल्या सर्व नागरिकांना आणि प्रेक्षकांना महाराष्ट्रात काय घडेल अशा प्रकारची त्यांची उत्सुकता वाढलेली आहे आणि रिंगणच्या प्रेक्षकांना महाराष्ट्रात नेमकं काय घडणार आहे, काय घडलंय महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याचा अंतिम अंदाज आज आम्ही देत आहोत. गेली तीन चार दिवस सातत्याने महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये विविध व्यक्तींना बोलून, विविध सूत्राकडून किंवा वेगवेगळ्या सोर्सेसच्या माध्यमातून काही आकडे, महत्त्वाचे आकडे आम्ही एकत्रित केलेले आहेत आणि त्या आकड्यावर पूर्ण अभ्यास करून महाराष्ट्र कशा पद्धतीने या यावेळेला निकाल देणार आहे त्या विषयावर आज आपण भाष्य करणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि त्या विविध भागामध्ये आहेत, जशा की विदर्भ आहे, मराठवाडा आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, उत्तर महाराष्ट्र आहे, खानदेशाचा भाग आहे, कोकण आहे, मुंबईचा जो भाग आहे आणि नाशिक नगरचा जो उत्तर महाराष्ट्रातला हा भाग आहे. अशा विविध भागामध्ये अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये मतदान झालं आणि अत्यंत चुरशीचं मतदान या अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये संपन्न झालं. त्यात काय घडतंय, नेमकं काय घडलंय आणि कोण विजयी होऊ शकतं याविषयीचा अत्यंत महत्त्वाचा अंदाज आणि अंतिम अंदाज आज आम्ही आमच्या प्रेक्षकांच्यासाठी आणि आमच्या सगळ्या आमच्यावर प्रेम करणाऱ्या रिंगणच्या प्रेक्षकांसाठी आज आम्ही देतो आहोत. आपण सुरू करूया मराठवाड्यापासून. मित्रांनो, मराठवाड्यामध्ये आठ जागा आहेत आणि या आठ जागेवर अत्यंत चुरशीचं मतदान झालं आहे. मराठवाडा हा मनोज जरांगे पाटलांनी जे आंदोलन उभं केलं त्या आंदोलनाचा अत्यंत महत्त्वाचा परिसर राहिलेला आहे. जालना असेल, बीड असेल, लातूर असेल, उस्मानाबाद असेल, नांदेड असेल किंवा परभणी, औरंगाबाद असेल, या प्रत्येक भागामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा फटका अनेकांना बसलेला आहे. तो कसा बसलेला आहे त्या विषयावर आपण बोलणार आहोत आणि आपण सुरुवात करूया मराठवाड्यापासून. मराठवाड्यातल्या ज्या आठ जागा आहेत त्या आठ पैकी लातूर, उस्मानाबाद, नांदेड, बीड, जालना, परभणी, हिंगोली आणि औरंगाबाद अशा त्या आठ जागा आहेत. लातूरमध्ये महायुतीचे सुधाकर शृंगारे आणि महाविकास आघाडीचे डॉक्टर शिवाजी काळगे यांच्यामध्ये लढत झालेली आहे. लढत अत्यंत चुरशीची झालेली आहे आणि या मतदारसंघामध्ये शिवाजी काळगे यांचं पारडं जड आहे, हे विजयी होतील असा अंतिम अंदाज रिंगणचा आहे.
उस्मानाबाद मतदारसंघामध्ये, ज्याला आपण धाराशिव मतदारसंघ म्हणतो किंवा धाराशिव असल्याचं नामकरण झालं आहे, त्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या अर्चना पाटील विरुद्ध शरद पवार उद्धव ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर यांच्यामध्ये लढत झाली आणि ओमराजे निंबाळकर या मतदारसंघामध्ये बाजी मारतायत. नांदेड मतदारसंघामध्ये प्रताप पाटील चिखलीकर आणि वसंत चव्हाण काँग्रेस पक्षाचे आणि भारतीय जनता पार्टीचे अशी अत्यंत चुरशीची लढत झालेली आहे. नांदेडचा निकाल हा अत्यंत काटावर निकाल येणार आहे, म्हणजे अगदी दहा पाच हजारामध्ये इथला निकाल लागतो की काय अशा पद्धतीची परिस्थिती आहे आणि इथे प्रताप पाटील चिखलीकर विजय होतील भारतीय जनता पार्टीचे असा अंदाज, असा अंतिम अंदाज आहे. बीडमध्ये पंकजा मुंडे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आणि बजरंग सोनवणे शरद पवार गटाचे उमेदवार यांच्यात तुल्यबळ लढत झालेली आहे. दोन्ही उमेदवारामध्ये अत्यंत जोरदार रस्सीखेच या मतदारसंघामध्ये झाले. या मतदारसंघामध्ये अनेक जातीय भानगडी पण घडलेल्या आहेत, परंतु जेव्हा अंतिम निकाल हाती येतोय किंवा अंतिम असं घडू शकतं असं वाटतं की या मतदारसंघामधून पंकजा मुंडे या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार विजय होतील असा अंतिम अंदाज आहे. जालना मतदारसंघ महत्त्वाचा मतदारसंघ आहे. रावसाहेब दानवे पाटील या मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत आणि या मतदारसंघामध्ये कल्याण काळे हे काँग्रेस पक्षाचे उमेदवार रावसाहेब दानवे यांना टक्कर देत आहेत आणि या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे रावसाहेब दानवे विजय होतील असा अंतिम अंदाज आहे. परभणी मतदारसंघ आहे. परभणीमध्ये महादेव जानकर जे रासपचे उमेदवार आहेत, महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधामध्ये परभणीमध्ये बंडू जाधव हे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आहेत शिवसेनेचे आणि त्यांच्यामध्ये तुल्यबळ लढत झालेली आहे. या मतदारसंघामधून बंडू जाधव विजय होत आहेत. रावसाहेब जाधव रावसाहेब महादेव जानकर हे पराभूत होण्याची शक्यता आहे. ते बंडू जाधव विजयाचा गुलाल उधळतील असं सांगण्यात येत आहे. अशा पद्धतीचा तिथला अंतिम अहवाल आहे. तर पुढे हिंगोली मतदारसंघामध्ये बाबूराव कदम महायुतीचे उमेदवार आणि नागेश पाटील नागेश आष्टीकर यांच्यामध्ये म्हणजे लढत झालेली आहे आणि या मतदारसंघामध्ये नागेश आष्टीकर जे शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार आहेत त्यांचा विजय होतानाचं चित्र समोर येत आहे. तर संभाजीनगर अर्थात औरंगाबाद मतदारसंघामध्ये महायुतीचे संदीपान भुमरे आणि उबाठा गटाचे नेते उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्यामध्ये लढत होते आणि या मतदारसंघातून चंद्रकांत खैरे हे विजयी होत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. या झाल्या मराठवाड्यातल्या आठ जागा. मराठवाड्यातल्या आठ जागेपैकी पाच जागा महाविकास आघाडी जिंकत आहे, तर तीन जागेवर महायुतीचा विजय होताना दिसून येत आहे. त्यानंतरचा पुढचा मतदार पुढचा विभाग आहे विदर्भ विभाग. विदर्भामध्ये एकूण दहा जागा आहेत.
दहापैकी काय परिस्थिती आहे हे आता मी आपल्याला सांगणार आहे. नागपूर विभागामध्ये नागपूर मतदारसंघातून नितीन गडकरी हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत आणि विकास ठाकरे हे काँग्रेसचे उमेदवार आहेत. विकास ठाकरे यांनी नितीन गडकरींना जोरदार टक्कर दिली असली तरी या मतदारसंघामध्ये नितीन गडकरी यांचं पारडं जड आहे आणि भारतीय जनता पार्टीचे नितीन गडकरी हे या मतदारसंघातून विजय होतानाचे दिसून येत आहे. त्यानंतरचा मतदारसंघ आहे बुलढाणा मतदारसंघ, ज्या मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे प्रतापराव जाधव हे विद्यमान खासदार निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरोधात नरेंद्र खेडेकर आणि रविकांत तुपकर जे शेतकरी संघटनेचे नेते आहेत या मतदारसंघामध्ये तिरंगी लढत आहे. रविकांत तुपकर यांनी या मतदारसंघामध्ये जोरदार मुसंडी मारल्यामुळे या मतदारसंघामधून नरेंद्र खेडेकर हे ठाकरे गटाचे उमेदवार विजय होतानाच दिसून येत आहे. अकोला मतदारसंघामध्ये अनुप धोत्रे जे की विद्यमान खासदार धोत्रेंचे पुत्र आहेत, त्यांच्या विरोधामध्ये अभय पाटील हे काँग्रेसचे उमेदवार आहेत आणि prakashambedkar जे की बहु वंचित बहुजन आघाडीचे नेते आहेत, अशी तिरंगी फाईट या मतदारसंघामध्ये आहे आणि या तिरंगी फाईटमध्ये अभय पाटील काँग्रेस हे विजय होताना दिसून येत आहेत. अमरावती मतदारसंघामध्ये नवनीत राणा ज्या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत आणि बळवंत वानखेडे जे काँग्रेसचे उमेदवार आहेत, या मतदारसंघामध्ये वानखेडे बळवंत वानखेडे हे ठाकरे गटाचे उमेदवार या मतदारसंघामधून विजय होतानाच दिसून येत आहे. वर्धा मतदारसंघामध्ये रामदास तडस आणि अमर काळे यांच्यामध्ये लढत आहे. अमर काळे हे sharadpawar गटाचे उमेदवार आहेत, तर रामदास तडस हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत आणि या मतदारसंघामध्ये रामदास तडस हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार पुन्हा विजयी होत असल्याचं दिसून येत आहे. रामटेक मतदारसंघामधून शिंदे गटाचे म्हणजे महायुतीचे राजू पारवे हे उमेदवार आहेत, तर तिथे महाविकास आघाडीकडून श्याम बर्वे हे काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत. या मतदारसंघामध्ये राजू पारवे हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजयी होतानाच दिसून येत आहे. पुढचा मतदारसंघ आहे भंडा भंडारा गोंदिया. या मतदारसंघातून सुनील मेंढे हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत आणि प्रशांत पडोळे हे काँग्रेसचे उमेदवार आहेत. तर या मतदारसंघामधून सुनील मेंढे हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजय होत असल्याचं दिसून येत आहे. गडचिरोली मतदारसंघामधून अशोक मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे अशोक नेटे आणि काँग्रेसचे नामदेव किरवाळ हे उमेदवार आहेत. या मतदारसंघातून काँग्रेसचे नामदेव किरवाळ हे विजय होतानाच दिसून येत आहे. तर पुढचा मतदारसंघ आहे चंद्रपूर मतदारसंघ, जिथे सुधीर मुनगंटीवार हे महाराष्ट्रातले एक मोठे मंत्री तिथे निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये प्रतिभा धानोरकर या निवडणूक लढवत आहेत. तर या मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर विजय होतानाचं चित्र पुढे येत आहे. शेवटचा मतदारसंघ आहे यवतमाळ वाशिम. या मतदारसंघामधून राजश्री पाटील या शिंदे गटाच्या म्हणजे महायुतीच्या उमेदवार आहेत. त्यांच्या विरोधात ठाकरे गटाचे संजय देशमुख हे उमेदवार आहेत आणि या मतदारसंघामधून राजर्षी पाटील या विजयी होताना दिसून येत आहेत. एकूण दहा मतदार मतदार मतदारसंघ आहेत. दहापैकी पाच जागा विदर्भामध्ये महायुतीला मिळत आहेत, तर पाच जागेवर कॉ महाविकास आघाडी बाजी मारतानाच दिसून येत आहे. मित्रांनो, यानंतरचा विभाग आहे पश्चिम महाराष्ट्र विभाग. पश्चिम महाराष्ट्रात एकूण दहा जागा आहेत. या दहा जागाची खूप गंमतशीर माहिती पुढे आलेली आहे, ती आपण आता ऐकणार आहोत. सुरुवात करूया शिरूर मतदारसंघापासून. शिरूर मतदारसंघामध्ये अजित पवार गटाचे शिवाजीराव आढळराव पाटील हे उमेदवार आहेत, तर शरद पवार गटाचे अमोल कोल्हे हे उमेदवार आहेत. तर या मतदारसंघातून अमोल कोल्हे विजय होताना दिसून येत आहे. त्यानंतरचा मावळ मतदारसंघ, या मावळ मतदारसंघातून शिंदे गटाचे श्रीरंग बारणे हे उमेदवार आहेत, तर संजोग वाघेरे ठाकरे गटाचे हे उमेदवार आहेत. या मतदारसंघामध्ये पुन्हा श्रीरंग बारणे जे शिंदे गटाचे उमेदवार आहेत ते विजय होताना दिसून येत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे पुणे मतदारसंघ. पुणे मतदारसंघात मुरलीधर मोहोळ हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, तर रवींद्र धंगेकर हे काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत. या मतदारसंघामध्ये मुरलीधर मोहोळ हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजय होतानाच दिसून येत आहे. पुढचा मतदारसंघ आहे बारामती मतदारसंघ, जिथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या सुनेत्रा पवार आहेत आणि शरद पवार गटाचे सुप्रिया सुळे यांच्यामध्ये लढत आहे. या मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे या विजय होतानाच दिसून येत आहे. पुढचा मतदारसंघ आहे माढा मतदारसंघ. माढा मतदारसंघामध्ये रणजितसिंग नाईक निंबाळकर हे भाजपाचे उमेदवार आहेत आणि धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवार गटाचे उमेदवार आहेत. या मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते हे शरद पवार गटाचे उमेदवार विजय होत असल्याचं दिसून येत आहे. त्यानंतरचा मतदारसंघ आहे सोलापूर मतदारसंघ. सोलापूर मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीने राम सातपुते यांना उमेदवारी दिलेली आहे. भारतीय जनता पार्टीचे ते उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये प्रणिती शिंदे या काँग्रेस पक्षाच्या उमेदवार आहेत. या मतदारसंघातून प्रणिती शिंदे काँग्रेस पक्षाच्या उमेदवार विजय होतानाच दिसून येत आहे. त्यापुढचा मतदारसंघ आहे सातारा मतदारसंघ. या मतदारसंघात भारतीय जनता पार्टीने उदयन महाराजांना तिकीट दिलेलं आहे, उदयनराजे भोसले यांना, परंतु या निवडणुकीमध्ये उदयनराजे पराभूत होत असल्याचं दिसून येत आहे. तिथे शशिकांत शिंदे हे शरद पवार गटाचे उमेदवार विजयी होत असल्याचं दिसून येत आहे. पुढचा मतदारसंघ आहे सांगली मतदारसंघ, ज्या मतदारसंघामध्ये तिरंगी फाईट आहे. संजय काका पाटील हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, चंद्रहार पाटील हे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत, तर विशाल पाटील हे तिथे अपक्ष उमेदवार आहेत. काँग्रेसचे ते विशाल पाटील आहेत, परंतु ते अपक्ष म्हणून त्यांनी बंडखोरी करून निवडणूक लढवलेली आहे. आणि या मतदारसंघामध्ये विशाल पाटील हे अपक्ष उमेदवार विजयी होण्याची शक्यता पुढे येत आहे. तशा पद्धतीचा अंतिम अंदाज आता पुढे आलेला आहे. पुढचा मतदारसंघ आहे हातकणंगले, जिथे शिंदे गटाचे धैर्यशील माने उमेदवार आहेत. त्यांच्या विरोधामध्ये ठाकरे गटाचे सत्यजित पाटील उमेदवार आहेत. आणि या मतदारसंघामध्ये धैर्यशील माने आणि या मतदारसंघामध्ये शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी हे पण उमेदवार आहेत. तिरंगी फाईट या मतदारसंघामध्ये झालेली आहे, परंतु राजू शेट्टी हे तिसऱ्या क्रमांकावर गेल्याचं दिसून येत आहे. आणि या मतदारसंघामध्ये सत्यजित पाटील हे ठाकरे गटाचे उमेदवार विजयी होत असल्याचं दिसून येत आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातला शेवटचा मतदारसंघ आहे कोल्हापूर मतदारसंघ. कोल्हापूर मतदारसंघामध्ये संजय मंडलिक हे शिंदे गटाचे विद्यमान खासदार, त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर तिकडून काँग्रेस पक्षाचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. या मतदारसंघातून शाहू महाराज हे विजयी होत असल्याचं पुढे येत आहे किंवा तशा पद्धतीचा अंतिम अंदाज आहे. एकूण दहा जागा पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहेत, त्यापैकी महायुतीला केवळ दोन जागा मिळत आहेत. सात जागेवर महाविकास आघाडी पश्चिम महाराष्ट्रामध्ये जिंकते आहे, तर एका जागेवर अपक्ष उमेदवार विजयी होतो आहे. मित्रांनो, त्यानंतरचा विभाग आहे उत्तर महाराष्ट्र विभाग आणि खानदेश. उत्तर महाराष्ट्र आणि खानदेशामध्ये एकूण जागा आठ आहेत. या आठ जागेवर काय घडतंय ते मी आपल्याला सांगतो आहे. पहिला मतदारसंघ आहे जळगाव मतदारसंघ, जिथे महायुतीच्या स्मिता वाघ या उमेदवार आहेत आणि महाविकास आघाडीचे करण पाटील ठाकरे गटाचे उमेदवार या मतदारसंघामध्ये लढत आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या स्मिता वाघ या मतदारसंघामध्ये विजय होतानाच अंतिम अंदाज पुढे आलेला आहे. त्यानंतरचा रावेर मतदारसंघ आहे, जिथे रक्षा खडसे या उभ्या आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये sharadpawar गटाचे श्रीराम पाटील हे उमेदवार आहेत. या मतदारसंघामध्ये रक्षा खडसे या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार पुन्हा विजय होत असल्याचं दिसून येत आहे. पुढचा मतदारसंघ आहे धुळे मतदारसंघ. धुळे मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टीने सुभाष भामरे या आपल्या खासदाराला उमेदवारी पुन्हा दिलेली आहे आणि शोभा बच्चाव या काँग्रेस पक्षाच्या उमेदवार या मतदारसंघामध्ये लढत आहेत. पुन्हा एकदा सुभाष भामरे हे या मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजय होतानाच दिसून येत आहे. पुढचा मतदारसंघ आहे नंदुरबार मतदारसंघ. नंदुरबारमध्ये हिना गावित भारतीय जनता पार्टीच्या निवडणूक लढवित आहेत. त्यांच्या विरोधात गोवाल पाडवी हे काँग्रेस पक्षाचे अत्यंत तगडे उमेदवार जोरदार फाईट देत आहेत आणि या मतदारसंघामध्ये गोवाल पाडवी काँग्रेस पक्षाचे उमेदवार विजय होतानाच दिसून येत आहे. हिना गावित या या वेळेला पराभूत होत असल्याचं चित्र पुढे येत आहे.
पुढे आहे पुढचा मतदारसंघ आहे अहमदनगर मतदारसंघ, ज्यामध्ये डॉक्टर सुजय विखे हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधात शरद पवार गटाचे निलेश लंके हे उमेदवार आहेत. या मतदारसंघामध्ये निलेश लंके हे विजय होतानाचं अंतिम चित्र समोर येत आहे. त्यानंतरचा मतदारसंघ आहे नाशिक मतदारसंघ, जो मतदारसंघाची खूप चर्चा महाराष्ट्रामध्ये झाली. तिथे हेमंत गोडसे या शिंदे गटाने शिंदे गटाच्या उमेदवाराला पुन्हा उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर त्यांच्या विरोधात राजाभाऊ वाझे जे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत ते ठाकरे गटाचे उमेदवार यावेळी विजय होतानाचं अंतिम अंदाज पुढे आलेला आहे. पुढचा मतदारसंघ आहे दिंडोरी मतदारसंघ, ज्या की केंद्रीय राज्यमंत्री आहेत भारती पवार भारतीय जनता पार्टीच्या, त्या इथे उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधात भास्कर भगरे हे शरद पवार गटाचे उमेदवार आहेत आणि भास्कर भगरेने या मतदारसंघामध्ये मोठा चमत्कार केलेला आहे. कांद्याच्या निर्माण झालेल्या प्रश्नावर त्यांनी उभा केलेलं आंदोलन मोठं फायद्याशी ठरलेलं आहे आणि या मतदारसंघामधून भास्कर भगरे हे विजय होतानाचं अंतिम चित्र पुढे येत आहे. शिर्डी मतदारसंघ, त्यानंतरचा शिर्डी मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे हे विद्यमान खासदार आहेत आणि त्यांच्या विरोधात ठाकरे गटाने भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी दिलेली आहे. या निवडणुकीमध्ये भाऊसाहेब वाकचौरे विजय होत असल्याचं अंतिम चित्र पुढे आलेलं आहे. एकूण जागा उत्तर महाराष्ट्र खानदेश विभागामध्ये आठ आहेत, त्यामध्ये खानदेशमध्ये चार आणि इतर चार अशा आठ जागा आहेत. आठ पैकी महायुती या मतदार या भागात तीन जागेवर विजय होते, तर महाविकास आघाडी या मतदारसंघामध्ये पाच जागेवर विजय होत असल्याचं चित्र पुढे आलेलं आहे. पुढचा विभाग आहे कोकण विभाग, ज्या कोकण विभागामध्ये दोन जागा आहेत, महत्वाच्या त्या जागा आहेत. एक आहे रायगड आणि दुसरा आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग असे हे दोन मतदारसंघ. त्यामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे मंत्री नारायण राणे हे निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधामध्ये विनायक राऊत हे ठाकरे गटाचे उमेदवार निवडणूक लढवित आहेत आणि विनायक राऊत या निवडणुकीमध्ये विजयी होत असल्याचं चित्र पुढे आलेलं आहे. त्यानंतर रायगड मतदारसंघामध्ये अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे निवडणूक लढवत आहेत. तर या मतदारसंघामधून ठाकरे गटाचे अनंत गीते हे निवडणूक लढवत आहेत आणि अनंत गीते या मतदारसंघामधून विजय होत असल्याचा अंतिम अंदाज पुढे आलेला आहे. एकूण जागा दोन आहेत, दोन पैकी महायुतीला शून्य जागा आणि महाविकास आघाडीला दोन जागा या दोन मतदारसंघामध्ये मिळताना दिसत आहेत. पुढचा आहे मुंबई उपनगरे, ज्यामध्ये पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे असे चार महत्त्वाचे लोकसभा मतदारसंघ येतात. त्यामध्ये पालघरमध्ये हेमंत सावरा जे की भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधामध्ये ठाकरे गटाच्या भारती कामडी या उमेदवार आहेत आणि इथे ठाकरे गट बाजी मारतोय. भारती कामडी या मतदारसंघामधून विजय होतानाचं चित्र पुढे आलेलं आहे. भिवंडी मतदारसंघ जिथे की कपिल पाटील भाजपाचे उमेदवार आहेत आणि सुरेश म्हात्रे हे शरद पवार गटाचे उमेदवार आहेत. सुरेश म्हात्रे यांच्यावर कपिल पाटील या मतदारसंघामध्ये भारी ठरलेले आहेत आणि कपिल पाटील हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार या मतदारसंघामधून विजय होतानाचं चित्र पुढे येत आहे. पुढचा मतदारसंघ आहे कल्याण मतदारसंघ, ज्या मतदारसंघामध्ये मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र eknathshinde हे शिंदे गटाचे उमेदवार आहेत, तर वैशाली दरेकर या ठाकरे गटाच्या उमेदवार आहेत. या लढतीमध्ये श्रीकांत शिंदे हे शिंदे गटाचे उमेदवार विजय होत असल्याचं चित्र समोर येत आहे. पुढचा मतदारसंघ आहे ठाणे मतदारसंघ. ठाणे मतदारसंघामध्ये नरेश म्हस्के हे शिंदे गटाचे उमेदवार आहेत, तर राजन विचारे हे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत आणि या मतदारसंघातून राजन विचारे हे ठाकरे गटाचे उमेदवार विजय होतानाचं चित्र पुढे आलेलं आहे. एकूण जागा आहेत चार पैकी महाविकास आघाडीला दोन आणि महायुतीला दोन, ह्या अशा दोन दोन जागा मुंबई उपनगर विभागामध्ये मिळताना चित्र पुढे आलेलं आहे. पुढचा आहे अंतिम भाग जो महाराष्ट्रातला आहे, मुंबई महानगर. मुंबई महानगरामध्ये सहा एकूण जागा आहेत. सहापैकी मुंबई उत्तरमध्ये पियुष गोयल हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडणूक लढवित आहेत. त्यांच्या विरोधात काँग्रेसचे भूषण पाटील हे निवडणूक लढवत आहेत. तर या मतदारसंघामध्ये पियुष गोयल हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजय होत असल्याचे चित्र पुढे आलेलं आहे. त्यानंतरचा मतदारसंघ आहे उत्तर पश्चिम मतदारसंघ, ज्या मतदारसंघामध्ये रवींद्र वायकर हे शिंदे गटाचे उमेदवार निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्या विरोधात अमोल कीर्तीकर हे ठाकरे गटाचे उमेदवार निवडणूक लढवत आहेत. तर अमोल कीर्तीकर हे ठाकरे गटाचे उमेदवार या मतदारसंघामधून विजय होत असल्याचं चित्र पुढे येत आहे. पुढचा मतदारसंघ आहे ईशान्य मुंबई. या मतदारसंघामध्ये मिहीर कोटेचा हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, तर त्यांच्या विरोधात ठाकरे गटाचे संजय दिना पाटील हे निवडणूक लढवित आहेत आणि या मतदारसंघामध्ये संजय दिना पाटील हे ठाकरे गटाचे उमेदवार विजय होत असल्याचं चित्र पुढे आलेलं आहे. पुढचा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर मध्य मतदारसंघ, जिथे सुप्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडणूक लढवित आहेत, तर त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेस पक्षाच्या मुंबईच्या अध्यक्ष आणि नेत्या वर्षा गायकवाड या निवडणूक लढवित आहेत. या मतदारसंघामध्ये उज्ज्वल निकम पराभूत होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या मतदारसंघामधून वर्षा गायकवाड या काँग्रेस पक्षाच्या उमेदवार विजय होतानाचं चित्र समोर येत आहे. पुढचा मतदारसंघ आहे दक्षिण मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघ, ज्यामध्ये राहुल शेवाळे हे शिंदे गटाचे उमेदवार निवडणूक लढवित आहेत, तर अनिल देसाई हे ठाकरे गटाचे उमेदवार निवडणूक लढवत आहेत. या चुरशीच्या निवडणुकीमध्ये ठाकरे गटाचे उमेदवार अनिल देसाई विजय होतानाचं चित्र समोर येत आहे. पुढचा शेवटचा मतदारसंघ आहे मुंबई दक्षिण मतदारसंघ, ज्यामध्ये शिंदे गटाच्या यामिनी जाधव या निवडणूक लढवित आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये ठाकरे गटाचे अरविंद सावंत हे निवडणूक लढवित आहेत. अत्यंत चुरशीची फाईट या मतदारसंघामध्ये बघायला मिळालेली आहे आणि इथे अरविंद सावंत जे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत ते विजयी होतानाच दिसून येत आहे. यामिनी जाधव या मतदारसंघामधून पराभूत होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एकूण जागा आहेत मुंबईमध्ये, मुंबई महानगरामध्ये सहा, सहा पैकी महायुतीला एक जागा मिळताना दिसून येत आहे, तर दुसरीकडे पाच जागेवर या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार विजय होत असल्याचं चित्र पुढे आलेलं आहे. मराठवाड्यामध्ये एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत. अठ्ठेचाळीस पैकी एका जागेवर अपक्ष उमेदवार विजयी होण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीला एकतीस आणि महायुतीला सोळा जागा मिळण्याची शक्यता आहे. शक्यता आहे म्हणण्यापेक्षा अशा पद्धतीचे अंतिम लोकांचे मत किंवा अंतिम अंदाज पुढे आलेला आहे. आम्ही या अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये सतत तीन दिवस विविध मार्गातून, विविध माध्यमांच्या मधून सर्वांशी बोलून, सर्व अंदाज एकत्र करून, त्याची गणितीय जुळती करून हा एक अंतिम अंदाज रिंगणच्या प्रेक्षकांच्या समोर ठेवलेला आहे. यातून एक गोष्ट स्पष्ट होते, या आता जाहीर केलेल्या सर्वेच्या माध्यमातून किंवा जाहीर केलेल्या महा अंदाजातून एक गोष्ट स्पष्ट होते की महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये जोरदार मुसंडी मारत असल्याचं चित्र समोर आलेलं आहे आणि महायुतीला मात्र या निवडणुकीमध्ये पराभव स्वीकारावा लागत असल्याचं अंतिम अंदाजाचं चित्र तेही पुढे आलेलं आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.